जागतिक आदिवासी दिनानिमित्त श्रमजीवी संघटनेतर्फे विरार येथे कार्यक्रम आयोजित. नऊ ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त संपूर्ण Palgharमध्ये विविध ठिकाणी आदिवासी दिवस साजरा करण्यात आलाय. तर विरार पूर्व मनवेलपाडा या ठिकाणी श्रमजीवी संघटनेतर्फे आदिवासी दिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्रमजीवी संघटनेने आदिवासी यांचा सन्मान करत त्यांच्या लोककलेचं प्रदर्शन करत या ठिकाणी दाखवले आहे. नऊ ऑगस्ट शुक्रवार रोजी आदिवासी दिनानिमित्त विरार पूर्व मनवेलपाडा या ठिकाणी कालिका मंदिर ते मनवेलपाडा तलावपर्यंत जल्लोष रॅली काढण्यात आली. तसेच महाकालिकेचा आशीर्वाद घेत त्या ठिकाणी तारफा वाजवत आप-, महाकालिकेचं दर्शन देखील घेतलं. यावेळी बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी या रॅलीचा भरघोस आनंद लुटला. मनीष राऊत यांनी या नृत्यांमध्ये सहभाग घेतला, तसंच नृत्य करत या संपूर्ण उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी भुजाटपाडा पारंपरिक आदिवासी वस्तीच्या बोर्डचे लोकार्पण करण्यात आले. हे लोकार्पण पी एस I Shivprasad Kondiwar यांच्या हस्ते करण्यात आले. तसंच हा कार्यक्रम श्रमजीवी संघटनेतर्फे आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाजसेविका नेहा दुबे, शिंदे गटाचे पदाधिकारी नवीन दुबे, बहुजन विकास आघाडीचे माजी स्थायी समिती सभापती प्रशांत राऊत तसंच मनीष राऊत उपस्थित होते. याचबरोबर या ठिकाणी संगीत नाटक अकादमीचे अमृत पुरस्कार प्राप्त असलेले तारपावादक भिकल्या लाडक्या ढिंडा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जाणून घेऊया या ठिकाणी उपस्थित असलेल्या नेत्यांचे यावर काय म्हणणे आहे. त्याचबरोबर आदिवासी बांधवांनी देखील आपलं काय मत मांडलंय.
आज जागतिक आदिवासी दिन आहे. जगातल्या आदिवासींच्या न्यायासाठी आणि आदिवासी संस्कृती टिकवण्यासाठी म्हणून हा आदिवासी दिन सुरुवात केलेली आहे. पण आपण सगळेजण आनंदात हा आदिवासी दिन साजरा करतोय. इथे तुम्ही बघाल तर खूप मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित आहेत. पण आजची जर परिस्थिती बघायला गेली या देशातली आणि महाराष्ट्रामधली आदिवासींची, तर ती खूप भयावह अशी परिस्थिती आहे. ज्या मूलभूत गरजा, ज्या मूलभूत अधिकार आदिवासींना मिळाले पाहिजे ते अजूनही मिळालेले नाही आहेत. शिक्षणाचा अधिकार असू दे, पाण्याचा अधिकार असू दे, घरकुलाचा अधिकार असू दे, वनजमिनींचा अधिकार असेल, तर मी या निमित्ताने सगळ्या आदिवासी बांधवांना आणि या महाराष्ट्रातल्या सर्वच गोरगरीब जनतेला आव्हान करेन की आपल्याला आपली संस्कृती टिकवणं तर आवश्यक आहेच, पण या निमित्ताने आपण एक प्रतिज्ञा करू, आपले अधिकार आणि आपले संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांसाठी लढायला सुद्धा आपण सगळ्यांनी तयार झालं पाहिजे. आणि संविधानाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव सुरू आहे. आता आपण संविधानाच्या अमृत महोत्सवात आहोत. आता जर आपल्याला हे अधिकार मिळाले नाहीत तर कधीच मिळणार नाहीत. त्यामुळे मी सगळ्यांना या निमित्ताने आव्हान करू इच्छिते की ज्या काही आपल्या मूलभूत गरजा असतील, मूलभूत अधिकार असतील, जे अजूनही आदिवासी बांधव यापासून वंचित आहेत, त्यांनी लढायला तयार व्हावं. श्रमजीवी संघटना या लढाईमध्ये सक्रिय आहेच. सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून श्रमजीवी संघटना लढाईत उतरेल. आणि आदिवासी दिनाच्या निमित्ताने आज ऑगस्ट क्रांती दिनही आहे. आपल्या स्वातंत्र्याचा ऑगस्ट क्रांती दिनाचं खूप महत्त्व आहे स्वातंत्र्यासाठी. तर ह्या स्वातंत्र्यानेच दिलेले अधिकार जे देशातल्या सर्व नागरिकांना मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी एकजूट व्हावं आणि लढाईसाठी तयार व्हावं, एवढंच मला आजच्या दिवशी बोलायचं.
सर्वप्रथम मी आदिवासी दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आदिवासी समाज हा माझ्या बालपणापासूनच, म्हणजे आमचं बालपण या समाजामध्ये गेलेलं आहे आणि हे जे आदिवासी समाज जो आहे तो आमच्या पहिला वाडीमध्ये काम करायला यायचा, शेतीमध्ये शेती शेतीत काम करायला यायचा. आज आठवते, आज चांगला दिवस आहे आणि ताई तुम्ही फार चांगलं काम केलेलं आहे या ठिकाणी. या आदिवासी समाजाला तुम्ही न्याय देता, पण Palghar जिल्ह्यामध्ये जो समाज आहे त्याला न्याय मिळत नाही. ताई मगाशी बोलल्या की ज्या ज्या योजना आहेत त्या पोचत नाही त्यापर्यंत, खरं म्हणजे त्या योजना पोचायला पाहिजेत. आपल्या या समाजामध्ये बरीचशी मुलं मुली शिकलेले आहेत, चांगले डॉक्टर्स वकील पण झालेले आहेत काही मला वाटतं. तर ह्या समाजाला पुढाकार देण्यासाठी आपण कोणतरी पुढे आलं पाहिजे. मला तरी वाटतं की आपण म्हणजे समाजाने जर पुढाकार घेतला तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोतच या ठिकाणी. ताईंनी फार मोठं या ठिकाणी योगदान दिलेलं मला वाटतं की आदिवासी समाजाला न्याय देत असताना त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत. त्या विभागामध्ये सुद्धा आम्ही मनोरपाडा विभागामध्ये एक टेपाचा पाडा, बुजरपाडा असे पाडे आमच्या आदिवासीचे, म्हणजे डोंगराला सुटलेले, डोंगराच्या खाली असणारे या ठिकाणी जे पाडे आहेत या पाड्यामध्ये राहणारा आमचा आदिवासी समाज शेती करणारा आहे, वाडीमध्ये काम करणारा आहे. आज मला वाटतं बऱ्यापैकी कंपनीमध्ये कुठे चांगल्या ठिकाणी कामाला सुद्धा आहे. त्या ठिकाणी काही समाज म्हणजे या, या समाजामध्ये काही डॉक्टर्स, वकील्स असेही झालेले आहेत या ठिकाणी. आता बघितलं या ठिकाणी की सत्कार करताना या डोंगरातली ही जी फुलं आहेत ही मला वाटतं पावसाळ्यामध्येच येतात आणि ही पावसाळ्यातली फुलं आहेत ज्याच्यात आमचा सत्कार केला, आमचं भाग्य या ठिकाणी या समाजामध्ये आम्हाला या ठिकाणी एक मान सन्मान मिळतो. म्हणजे आम्ही या समाजाला बालपणापासून आम्ही त्यांच्यामध्ये असतो, पण एक आम्ही कुटुंब हे बनवलेलं आहे आणि हे कुटुंब पुढे करण्यासाठी आम्ही समाजाला न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या, त्यांच्या आम्ही पाठीशी राहू. या ठिकाणी मला इथे बोलवलं, या समाजामध्ये एक मला मोठं एक सत्कार केला, हा हा माझा मोठा एक भाग्य आहे. त्यामुळे मी या समाजाचे आणि आदिवासी समाजाचे मी आभारी आहे. या ठिकाणी आज आदिवासी समाजाचा हा दिन आहे, या दिनानिमित्त सर्वांच्या मी सर्वांना मी खूप
संपू शकत नाही. आदिवासी म्हणजे सर्वात आधी राहणारे मानव, म्हणजे आदी वासी म्हणजे तिकडे जंगलात निवास करणारे आणि निसर्गप्रेमी जर कुठला समाज असेल तर ते हे माझे बांधव आदिवासी. आता वीर मुंडा यांनी अठराशे चौऱ्याण्णव अठराशे चौऱ्याऐंशी साली ज्या वेळेला पाऊस नव्हता त्यावेळेला पीक आलं नाही आणि इंग्रजांनी त्यांच्याकडे टॅक्स मागितला, त्यावेळेला इंग्रजांच्या विरुद्ध ज्यांनी आवाज उठवला ते भगवान बिरसा मुंडा.
वयाच्या पंचवीसव्या वर्षी त्यांनी आंदोलन करून सर्व आदिवासी बांधवांना एकत्र केलं. आज सुद्धा पार्लमेंटमध्ये पहिले आदिवासी बिरसा मुंडा आहेत ज्यांचा फोटो लागलेला आहे. अभिमान आहे. आणि आपली कला, आपली संस्कृती, माणुसकी आणि देवधर्म जपणारा खरा कोण असेल तर तो हा खरा आदिवासी आहे. यांची कला कधी संपू शकत नाही आणि कलेपेक्षा निसर्गप्रेमी आहे. ज्यावेळेला कोविड आला तेव्हा माणसांना डॉक्टर सांगायचे का हात धुवा, स्टीम घ्या, पण आज सुद्धा आदिवासीच्या घरी कुठला पाहुणा आला ते एक बालडी पाणी दिले जाते, हातपाय दि धुतले जातात, त्याला टावेल दिला जातो, गरम गरम पाणी किंवा थंड चहा दिला जातो, चहा दिला जातो. तर संस्कृती जपणारे कोण असतील तर ते आमचे निसर्गप्रेमी आदिवासी आहेत. आज सर्वांना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी इतकंच सांगेन, यांचा कायदा अंमलात आता दो बावीसला आलेला आहे, दोन हजार बावीसला मध्य प्रदेशमध्ये. त्याच्यामध्ये पैसा, पैसा म्हणजे पब्लिक एन्व्हायरमेंट सोशल सोसायटी जी आहे त्यांचे कायदे आलेले आहेत. जमीन आहे ती त्यांची आहे. इंग्रजांची लढा घेणारे वीर मुंडा मुंडांना माझा सादर प्रणाम. ज्याप्रमाणे वीर मुंडांनी इंग्रजांची टक्कर घेऊन लढा दिला, त्याप्रमाणे माझा एक एक आदिवासी बांधव या शासनाच्या चुकीच्या कायद्याच्या विरुद्ध टक्कर घेतल्याशिवाय राहणार नाही. न्याय हक्कासाठी भांडणारा जर कुठला समाज असेल तर तो माझा आदिवासी आहे, माझा आदिवासी आहे. जय आदिवासी.
आजचा जो आदिवासी जागतिक दिन आहे ह्या आमच्या आदिवासी लोकांसाठी खूप म्हणजे महत्त्वाचा आहे. कुठेतरी शहरामध्ये या आदिवासी लोकांचं अस्तित्वच मिटलेलं आहे, जेणेकरून या आदि शहरामध्ये कधीच आदिवासी जागतिक दिन साजरे करत नव्हते. पण गेल्या वर्षी आम्ही श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून एक छोटीशी अशी सुरुवात केली होती तर आदिवासी जागतिक दिन साजरा करावा, कारण या विरार शहरामध्ये प्रत्येकाला विसर पडला आहे, कारण या विरार शहरामध्ये आदिवासी लोकच नाही आहेत, मग आदिवासींचं अस्तित्व काय आहे, त्यांच्या मूलभूत गरजा काय आहेत, हे कोणीच जाणून घेतलं नाही या शहरामध्ये. जेणेकरून आज गेल्या वर्षी आम्ही छोटी सुरुवात केली, पण या वर्षी आम्ही जो आदिवासी जागतिक दिन साजरा केला श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून, हा आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि सर्व आदि आदिवासी बांधव जेव्हा एकत्र येऊन आपला हा सण साजरा करतात, हा ज्या प्रकारे आमच्यासाठी सणच आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे का आम्ही आदिवासी आहेत आणि श्रमजीवी संघटनेचे सभासद कार्यकर्ता आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना मानाचा जोहर, जय आदिवासी. मी हेमंत बाळ्या परेड, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. आदिवासी संस्कृती, कला, परंपरा आणि रीतिरिवाज हा सगळं जे आहे ते निसर्गाशी निगडीत आहे. आजची कला लोप पावण्यासाठी प्रमुख कारण आहे की सुशिक्षित वर्गाचं आपल्या समाजाकडे असलेलं दुर्लक्ष.
आपली परंपरा, रीतिरिवाज जर आपण टिकवली तरच आपली संस्कृती आणि परंपरा टिकेल. ह्याच्यासाठी येणाऱ्या पिढीने आपली बोलीभाषा बोलणं, आपली रीतिरिवाज, आपली लग्न पद्धती आणि जे काही कार्य आहे ते सर्वच्या सर्व आदिवासी री रीतिरिवाज आणि पद्धतीने केल्यानेच आपला समाज हा पुढे जाईल. आणि ह्याच्यासाठी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की प्रत्येक व्यक्तीने आदिवासी संस्कृती आणि कला जोपासण्यासाठी मोलाचं सहकार्य करावं.
जागतिक दिन आदिवासी समाज नऊ ऑगस्ट या या याच्याने कार्यक्रम सुरुवात केला सुरुवात सुरुवात केला आहे. त्याच्याने आम्हाला फक्त आम्हाला एकच आहे, एक अपेक्षा आमची की आमचा बिरसा मुंडाचा बॅनर लागला पाहिजे, फोटो.